जय महाराष्ट्र. बातमी येते थेट कोकणातून. रामदास कदम शिंदे गटाचे नेते यांना सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या मुलाच्या मतदारसंघातून रामदास कदम यांना या नेत्यांनी सोडचिठ्ठी देत लोकसभा निवडणुकीच्या अगोदर एकच मोठा धक्का दिल्याने सगळीकडे आश्चर्य व्यक्त होत आहे. नेमकं झाले काय ते सविस्तर बघूया. रामदास कदम हे कोकणातील खेड येथील महत्त्वाचे नेते शिंदे गटाचे मानले जातात, परंतु त्यांचा आता वचक खेड या मतदारसंघावर राहिलेला दिसत नाही. त्यांनी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली स्वतःच्या मुलाला तर निवडून आणलं, परंतु आता पुढील निवडणुकीत त्यांना निवडून आणणं कठीण आहे. कारण एक महत्त्वाची घटना घडलेली आहे. त्यांच्याच मतदारसंघातील सुमारे 10 गावातील अख्ख्या ग्रामस्थांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला आहे. तेथील ठाकरे गटाचे नेते संजय कदम हे पुढील निवडणूक लढवणार आहेत. त्यांच्या नेतृत्वात आम्ही ठाकरेंना पाठिंबा देत आहोत असं त्या गावकऱ्यांनी म्हटलं. यामध्ये 17 ग्रामपंचायत सदस्य तसेच 5 सरपंच व इतर हजारो ग्रामस्थांनी ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करून रामदास कदमांना एकच धक्का दिलेला आहे. त्यामुळे रामदास कदम हे सध्या चिंतेत आहेत व पुढील विधानसभा निवडणुकीत आपल्या मुलाचा पराभव होईल हे त्यांना आता कळून चुकलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात संजय कदम हे ठाकरेंच्या पक्षाचे उमेदवार जिंकतील असा विश्वास गावकऱ्यांनी व्यक्त केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रामदास कदम यांची जी अगोदरची ताकद होती ती ठाकरे नसल्यामुळे कमी झाली आहे का? आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.